हाय, श्री स्वामी समर्थ. झालं का जेवण सर्वांचं? बोला, कमेंट करा, जेवण झालं का? विजयदादा, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सर्वांचं live ला. म्यूट आहे ते मी पाहिलंच नाही आणि मी इकडे बोलत बसले. विशालदा, श्री स्वामी समर्थ. झालं का जेवण? बालाजी दादा हाय, आवाज चालू कर. लक्षात नाही का? बघितलंच नाही मी म्यूटकडं. मग काय म्हणता बालाजी दादा, झालं का जेवण? विजयदादा, जेवण झालं का? विशालदादा, जेवण झालं का?
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. विजयदादा, जेवण झालं का? हो झाले. तुझे झाले का जेवण? हो बालाजीदा, जेवण झालं. गायत्री भोसले, हाय. श्री स्वामी समर्थ गायत्री ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. कशा आहात? कुठून बोलतात? ब्लॉक हाय. प्रल्हाद दादा, श्री स्वामी समर्थ. आधी श्री स्वामी समर्थ. प्रल्हाद दादा येतात आणि एक दोन कमेंट करतात आणि कुठे गायब होतात बरं? असं का करतायत? झालं का जेवण? गायत्री ताई म्हणतात, मी कर्नाटकमधून बघते. अरे वा, ओके. झालं का जेवण गायत्री ताई? जेवण झालं का? प्रल्हाद दादा म्हणतात, नाही हो. संतोष दादा आले आज लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम संतोष दादा, welcome. खूप दिवसांनी लाईव्हला आले तुम्ही. श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का विजयदादा? जेवण झालं का? तुषार चौगुले, तुझं झालं का जेवण? हो तुषार दादा, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? New new dish, new new dish का ड्रेस? ब्लॉक, जेवण झालं का? हो, जेवण झालं. तुमचं झालं का? गायत्री ताई, मी राहायला विटामध्ये असते. अच्छा. संतोष दादा, हो जेवण झाले. संदीप दादा, नमस्कार ताई. गायत्री ताई, तुम्ही कुठे राहता? मी पुणे. संदीप दादा, लाईक, धन्यवाद, लाईक केला. भूषण कुलकर्णी, हाय. हाय भूषण दादा, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. ब्लॉकवाले दादा म्हणतात, आत्ताच झालं जेवण. बरं. संदीप दादा म्हणतात, श्री स्वामी समर्थ. भूषण दादा, जेवण झाले का ताई? हो भूषण दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? अलका गोले, हाय. हाय अलका ताई, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. कसे आहात? जेवण झालं का? कुठून बोलतात? संदीप दादा, जेवण झालं का ताई? हो, जेवण झालं दादा. तुमचं झालं का? भूषण दादा म्हणतात, हो ताई. सुहास दादा म्हणतात, सानूच्या भाषेत म्हणलो. अच्छा. का ग? ही पण धर.
जा मग फुल करत बस तिथं. फुल करत बस. काय करायचं मग? ड्रॉइंग नाही करायची. हम्म? बरं. सानू आलती म्हणून मोबाईल खाली ठेवला होता. भूषणदा हो ताई. नवल मेघवाल हाय. संतोषदा पुणे. विजय पायगन, पायगन दादा जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ पायगन दादा. झालं का जेवण पायगन दादा? ब्लॉकवाले दादा म्हणतात आम्ही पुणेरी असे बोला. अच्छा ठीक आहे. अलकाताई म्हणतात पुणे. ओके. अलकाताई नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. भूषण दादा श्री स्वामी समर्थ. गायत्री ताई म्हणतात ताई रेंज जाते. हो का? संदीप दादा सानूचं जेवण झालं का ताई? हो. संतोष दास <laughs> सबस्क्राईब करा सानू. <laughs> भूषण दादा म्हणतात बाळ त्रास देते का? मोबाईल घेते ती. मोबाईल लगेच मागते. मी जर मोबाईल हातात घेतला ना की लगेच मोबाईल मागते. ती महागा आता आली होती किचनमध्ये म्हणून मोबाईल खाली ठेवला होता मी. तिला मोबाईल दिसला की लगे माझ्या हातात मोबाईल घेते. संत दादा सानूचा मोठा धाकच लाईव्हला. <laughs> लय मोठा धाक आहे माझ्या लेकीचा मला. पायगन दादा म्हणतात होय. भूषण दादा म्हणतात हो का? रवी जाधव जेवण झालं का? हो रवी दादा जेवण झालं. तुमचं झालं का? रंजनाताई श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ रंजनाताई झालं का जेवण? संदीप दादा काय जेवण केलं? आ नाही नाही ग. राजदा हाय. रविदा नाही. ओ नाही आले. चल.
रविदादा म्हणतात नाही. राजदादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. झालं का जेवण राजदादा? कसे आहात? रंजना म्हणतात झालं. संदीपदादा म्हणतात नमस्कार सगळ्याला. संदीपदादांकडून सगळ्यांना, वरती सीसीला बसलेल्या सगळ्या लोकांना नमस्कार. संत दादा, सानू आल्यावर ताई तुलाच काम, मला पण धाक लागतो, लाईव्ह बंद करते का काही? <laughs> लाईव्ह बंद होतीच ना मग, सानू आले की लाईव्हच बंद होते. ब्लॉकवाले दादा म्हणतात नशीब लागते लेक असायला पण. मागून घेतलेली आहे साईबाबांना. मला मुलाची आवड नव्हती, मुलीची आवड होती. पहिली मला मुलगीच पाहिजे होती. राजदा, लाईट बंद केला दी? <laughs> नाही दादा, सानूला वाटलं की तिचे बाबा आले म्हणून दरवाजा उघड्यासाठी तिने मला नेलं होतं पुढं, म्हणून मोबाईल खाली ठेवला होता. लाईट नाही गेली, काल गेली ती लाईट. मिथून, मोबाईलसाठी मुलं आईवरती गेली का पप्पावर? <laughs> कोणावरच नाहीत गेले, कोणावरच नाहीत गेलेले. आईला बी नाही आणि बाबाला बी नाही मोबाईल लागत. तिच्या बाबाला लागते न्यूज, TV बघायला, TVच्या न्यूज बघायला लागतात. मला लागतात सिरियल आणि आपलं स्वामी महाराजांचं तेवढं करत बसायचं, बस एवढंच. मोबाईल हातात घेतला ना घेतला की येतेच लगेच. आता हे यूट्यूबमुळं तरी माझ्या हातात मोबाईल राहतो, अगोदर मोबाईल पण नव्हता हातात. मी मोबाईल असं घेत पण नव्हते, कोणाचा फोन आला तर फोनवरच. पण ते आता कसं ते ड्रॉइंग, गेम त्याचं वेड लागलं ना एकदा की लागलंच. राजदा, काय बनवलं आहे जेवायला दीदी? खूप भूक लागली मला आत्ता. मी जेवण करून बसले. तुमचे दाजी यायचे राहिलेत आणखी, ऑफिसमध्येच आहेत. 10 वाजेपर्यंत येणार आहेत. त्यांच्यासाठी मटकीची भाजी आणि चपात्या लाटते. चपात्या करता करताच live चालू केली आहे आणि बसले बोलत. गरम गरम चपात्या करून ठेवावं म्हणलं, उशिराच करायला. मी जेवण करून घेतलं. राग आला राजदा, नाकाच्या शेंड्यावरच राग येतो मला. संतोषदा, आईने पानोळे केले होते, आठवण द्यायला सांगितले हो. हां पायगण रानूताई यूट्यूबवर भरपूर आहे, पण रानूताईसारखं बोलता येत नाही कोणाला. बोलाची मजाच अलग आहे. काय पायगण दादा, उगं माझी ही करतात का? आ कुठे आहे पेन? पेनचा मोबाईल नाही. नाही ग.
तू ते ही करून दे, मग फुल बनवून दे मला, मग मी देते तुला करून. मग देते ना, देते म्हणलं ना. थांब एक मिनिट. पोपेटचे मोबाईल देते लावून, एकच मिनिट थांब मग. ब्लॉकवाले दादा म्हणतात, अरे माझं ड्रेस फाडते का सानू? मी त्यामुळे वायटीच्या वेडापायी मोबाईल कमी केला वापरायचा. राजदा, चल दिदू bye, good night, take care. Good night दादा. श्री स्वामी समर्थ. मिथून, मुलांना भविष्यामध्ये मोठ्या उद्योगावर किंवा ऑफिसर म्हणून बघायचं असेल तर आतापासून मोबाईल बंद करा. मिथून दादा, मी कधी तिला फटकं देते, फटके देत असते. मग मोबाईलचा लेस लाड केला ना, मग फटके खाते. संदीप दादा, आ काही खरं नाही live चं. पायगन दादा, असं वाटतं का तुम्हाला? पायगन दादा माझ्यापेक्षा लय म्हणजे एक्सपर्ट आहेत बोलायला. मी काहीच नाही, मला एवढं बोलायचं पण समजत नाही. मग आपलं मी तुम्ही बोलतात म्हणून मी पण बोलते, मला एवढं नाही जमत बोलायला. भूत बघितलं कसं ओरडतं आमचं? तू गुड गर्ल आहे ना? थांब एक मिनिट, एकच मिनिट देते मग तुला. देते ना, देते ना, मग देते.